नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज सुद्धा महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार, अतिमुसळधार, काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता दिसून येत आहे. अनेक मॉडेलनुसार आज महाराष्ट्रात अनेक विभागामध्ये पावसाळी वातावरण अगदी सकाळपासूनच राहील. काही जिल्ह्यामध्ये सकाळी ऊन दिसून येईल, दुपारच्या नंतर वातावरणात बदल होऊन सायंकाळपर्यंत मुसळधार, अतिमुसळधार पाऊस येण्याची दाट शक्यता आपणाला अनेक तालुक्यात, अनेक जिल्ह्यात दिसून येत आहे. त्यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये आज आपणाला मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता दिसून येत आहे. कोकण विभागातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, पालघरचा काही भाग या भागात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार पाऊस दिसून येईल. तर सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर तसेच अहिल्यानगर, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या नंतर मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आपणाला अनेक मॉडेल दाखवत आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी, योग्य ते नियोजन करावे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, बुलढाणा, बीड या जिल्ह्याच्या अनेक भागात आज मुसळधार, अतिमुसळधार पाऊस, पावसाचा जोर या भागामध्ये जास्त असणार आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे योग्य ते नियोजन करावे. तसेच आज सोलापूर, सांगली जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये पाऊस सायंकाळी मुसळधार, अतिमुसळधार असणार आहे. त्यामध्ये सोलापूर शहर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, सांगली जिल्ह्यातील जत तालुका, माण, खटाव, सातारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज मुसळधार, अतिमुसळधार पाऊस असणार आहे. तसेच आटपाडी, हातकलंगडे, कागल, कोल्हापूर शहर येथे सुद्धा आज मुसळधार, अतिमुसळधार पाऊस असण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.